जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, बऱ्याच जणांना माहीत असेल की माझ्या मुलीला कोकणामध्ये मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यासाठी मी तिला काही थोडंसं साहित्य वगैरे घेऊन नंतर आले होते. ती हॉस्टेलला असते. तर ती म्हटली की मग आज संडे आहे तर इथे फिरून येऊया. तर आम्ही आज मंदिरात जाणार होतो. आम्ही थोडंसं इथं ब्रेकफास्ट वगैरे केला आणि आता आम्ही इथून या घरामधून रात्रीच्या डिनरसाठी 2 डबे घेतले होते, ते आम्ही रिकामे डबे दिले. त्याच्यानंतर आता आम्ही पुढे निघालो. रूममध्ये बाथरूम एरियामध्ये काही कपडे वगैरे राहिलेत का ते एकदा चेक करणं गरजेचं असतं, ते चेक केलं आणि आता बाहेर पडायला लागलो. आम्हाला ना इथे आमच्या घरी असं अंगण वगैरे आणि आमच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये राहण्याची सवय असल्यामुळे आम्ही शक्यतो लॉजिंगला जास्त राहत नाही. आम्ही असं जिथे कुठं अंगण असेल किंवा घरगुती सोय असेल अशा ठिकाणी राहणं याला जास्त प्राधान्य देतो. प्रवास करताना रस्ते वगैरे कसे आहेत, कसं जायचं हे मी तुम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. असं वाटू शकतं की आता हा रस्ताच आहे तर याला काय पाहायचं, तर त्याचा तुम्हाला हा फायदा होणार आहे की तिथे खड्डे किती आहेत, रस्ता कसा आहे आणि तसंही रस्त्याचं कामकाज आता सुरू आहे तिथं. हे आम्ही जिथं राहिलो होतो आतमध्ये एका गावामध्ये, तिथला हा एरिया आहे. आता आम्ही मेन सिटीमध्ये आलो आहोत आणि पाठीमागे लाडघरचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आम्ही आजही एका वेगळ्या बीचवर जाणार आहोत, त्याचाही व्हिडिओ अपलोड होईल 2 दिवसात. आज जे मी जाणार आहे, ज्या मंदिरात जाणार आहे ते मंदिर तुम्ही जर पाहिलं ना तर तुम्हाला तो काय म्हणजे तुम्ही इथं आलात ना की तुम्ही इथं गेल्याशिवाय राहणार नाही, हे मी अगदी डेफिनेटली सांगू शकते. kokan म्हटलं तर निसर्ग हा आलाच आणि निसर्ग असा की आपण तिथं प्रेमातच पडतो त्या निसर्गाच्या. आणि मी नेहमी म्हणतेच की मी जशी नेचर लवर आहे आणि या जगामध्ये सुंदर आणि देखणं असं काय असेल तर तो निसर्गच. आणि असं म्हणजे माझं एक आहे बरं का, मला खूप उदास जर वाटलं किंवा मला जर काही खूप असं जर त्रास होत असेल तर मी निसर्गात जाते, मला अगदी म्हणजे मी काय म्हणतात ठणठणीत होऊनच परत येते. तर हे त्या मंदिराखाली असं पार्किंग आहे. इथं पार्किंगची त्यांनी चांगली सोय केली आहे, पण तिथे तुम्हाला पे पार्किंग आहे. हे पहा, पावती घेतली. तर चला आता पुढे आपण इथून चालत जायचंय. 200-250 अशा पायऱ्या आहेत चालायच्या, पण त्याच्या अगोदरही थोडंसं चालायचं आहे. तुम्हाला जर जेवण हवं असेल तर इथं बघा, हे सगळे बाजूनं जे दिसतंय ते तिथं तुम्हाला ना खानावळ वगैरे असं आहे, तिथं जेवण तुम्हाला बनवून दिलं जातं. असं रेडी म्हणजे काय म्हणतात, तयार नसतं जेवण, पण तिथं जायचं आणि सांगायचं त्यांना, मग तो जेवण बनवायला काय जो वेळ लागेल तर ते तुम्हाला सांगतात. त्यामुळे इथे तुम्हाला जेवण मिळण्याची सोय आहे, पण तुम्हाला अगोदर सांगावं लागतं. मग तुम्ही असं करू शकता, जाताना तुम्ही त्यांना सांगू शकता की आम्हाला एवढं एवढं जेवण करायचं आहे आणि एवढं एवढं बनवा, आम्ही परत येतो मंदिरातून, आणि त्याच्यानंतर तुम्ही ते तुम्ही आरामात जेवू शकता.
परिसर म्हणजे अप्रतिम आहे, अगदी देखना असा परिसर आहे. फक्त इथं ना घाण वगैरे करायची नाही, इथंच नव्हे कुठंच घाण करायची नसते, नेहमीचं माझं वाक्य. थोडंसं स्वच्छ परिसर आहे आणि मंदिर आहे, याचं पावित्र्य राखणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझी दोन्ही मुलं आणि माझे कारभारी आणि मी असं आम्ही चौघं यावेळेला निघालो होतो. पाठीमागच्या वेळेला माझी आई वगैरे होती. आता हा जो परिसर दिसतोय ना, हा मंदिराचाच परिसर आहे, फक्त तिथून आपल्याला चालत जायचंय. दोन्ही बाजूने असा भरभरून निसर्ग आहे ना, सर्व बाजूने ते पाण्याचा तो आवाज, पक्ष्यांचा तो किलबिलाट आणि शांतता, काय वर्णावा तो देखावा. आणि याचं वर्णन नाही बरं का शब्द. तर आता या मंदिराचं नाव आहे श्री keshavraj mandir. हे मंदिर जे आहे ना, दापोलीपासून 7 किलोमीटर अंतरावरती आसूद गाव आहे, तिथे हे मंदिर आहे. आता इथं ना एक पायी रस्ता, आता आम्ही जे चाललोय हा पायी वाट आहे, हा आपण चालत जायचंय. आणि दुसरा एक रस्ता आहे, तिथून बाईक आणि कार जाते, पण शेवटपर्यंत अगदी वरतीपर्यंत जात नाही बरं का. आम्ही प्रयत्न केला, टेम्पो वगैरे असल्या मोठ्या गोष्टी तर तुम्ही विचारच सोडा तो. अगदी बाईक, हा बाईक अगदी मंदिरापर्यंत जाते, एक दुसरा रस्ता आहे, पण अगदी मोठ्या गाड्या जात नाहीयेत. आणि आम्ही हे जे निघालोय हा पायी रस्ता एक आहे. सुपारीची वाडी आहे ही आणि त्या सुपारीच्या वाडीतून ही वाट जाते. सुपारीची झाडं आहेत बघा, इतकं सुंदर आहे ना. मी खरं सांगते, मी वारंवार तेच सांगेन की मी ह्या शब्दात मी वर्णन करूच शकत नाही. रातांब्याची झाडे आहेत, आंब्याची झाडे आहेत. आणि इथं ना असे बघा मोदक वगैरे, थालीपीठ, असं सगळं जे काही आहे पॅकेट्समध्ये जे काही फूड्स आहेत हे सगळं इथं तुम्हाला मिळतं. किती वेळ लागणार अजून?
अजून झाले आहेत आता, हे झाले आहेत आता दुसरं झालं ना.
ओके, कितीला? कितीला?
25ला.
25 ला आहे.
25 रुपयाला एक.
हा.
ओके, फक्त मोदक.
मोदक.
मोदक, थालीपीठ, घावन.
थालीपीठ कितीला?
80 आहे. थालीपीठ 30 रुपये.
30 रुपये. तर असं इथं तुम्हाला शॉपिंगही करता येणार आहे. आम्ही इथं फणसाचे वेपर्स जे मला खूप आवडतात ते घेतले, बाकीचंही घेतलं. आणि काय म्हणतात थालीपीठ वगैरे मी काही घेतलं नाही आणि मोदक पण आम्ही घेतले नाहीत, पण बाकीचे फूड्स जे आहेत पॅकेट्स ते मात्र आम्ही घेतले, कारण ते आम्हाला खूप आवडतात. आणि मातीच्या पायऱ्या वगैरे अशा उतरायच्या एक 50 एक पायऱ्या आहेत आणि चढाईच्या लगेच एक 150 पायऱ्या आहेत, आसपास आहेत 150च्या. म्हणजे जातानाच, मी जातानाच सांगते, जाताना म्हणजे मंदिराकडे जाताना 50 एक पायऱ्या उतरायच्यात खाली. आणि पायऱ्याची अशी जी काही लांबी वगैरे आहे ती अशी मोठी आहे, म्हणजे तुम्ही सहज उतरू शकता, सहज चढू शकता, तिथं तुम्हाला काही रिस्क नाहीये. आणि नदी पण आहे, तुम्हाला ते दिसेल सगळं पुढं. फोटोशूट करण्यासाठी तर खूपच छान आहे, तुम्ही फोटोशूट करू शकता. लहान मुलांना मात्र इथून अगदी छोटी जी मुलं असतात त्यांना मात्र व्यवस्थित घेऊन जावं, कारण पायऱ्या वगैरे आहेत, थोडंसं पडण्याची वगैरे शक्यता असते. एवढं जास्त भयंकर <laughs> असं काही नाहीये, पण लहान मुलांना फक्त सांभाळावं.
कुठे?
तर या बघा पायऱ्या आहेत, मातीच्याच पायऱ्या आहेत, पण तुम्हाला अगदी तुम्ही सेफली चालू शकता. फक्त थोडंसं घसरण्याची वगैरे शक्यता असते, ते फक्त थोडंसं सांभाळून चालायचं, तेवढं काय प्रत्येकाला बेसिक नॉलेज असतंच. आणि आसपासचा परिसरही खूप छान आहे, तिथे तुम्ही बसू शकता. तुम्हाला जर काही जेवण करायचं असेल तर तुम्ही जेवण करू शकता. फक्त जाताना मात्र तो कचरा वगैरे उचलून नेण्याची फक्त आपली जबाबदारी आहे आणि तिथं मात्र ते रेस्ट्रिक्शन्स आहेत. वरती असं खूप छान असा गार वारा आहे, खूप शांत असं ठिकाण आहे, मंडप आहे. तिथं ना असा झरा आहे, छोटा झरा असा पाण्याचा वाहतो, तो असा गोमुख आहे समोर, तिथून पाणी पिण्याचं येत असतं. इतकं सुंदर आहे बरं का, तुम्ही पाहाल सगळं समोर. हे आहे मंदिर आणि पाहिल्यावर वाटतंय ना अगदी प्रसन्न. तसंच तिथं गेल्यानंतरही अगदी शांत आणि थंड असं वातावरण आहे. बाहेर इथं तुम्हाला तिथं सरबत वगैरे हे तर दुकानं छोटी छोटी आहेतच. शक्यतो आम्ही गेलो तेव्हा एक होतं, पण तिथं सर्व मिळत होतं, म्हणजे लिंबू सरबत, कोकम सरबत वगैरे असं. म्हणजे गेल्या गेल्या तुम्ही जेव्हा पायऱ्या चढून जाता तुम्ही खूपच जास्त दमलेले असता, तर तिथं सरबत घेऊन आतमध्ये आलात तरी चालेल. आत आल्यानंतर मात्र तिथं हात पाय स्वच्छ धुवायचे, बाजूला एक आहे असा कुंड आहे, हातपाय धुवायचे, पाणी प्यायचं. तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे कसं आहे ना, शेवटी एक पवित्रता असते आणि ते आपल्याकडून भंग होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर इथं आहे बघा पाणी, इथं तुम्ही पाय वगैरे स्वच्छ धुवा, हात धुवा, तोंड धुवा. इथं बघा हा असा झरा असा वरून पाणी इतकं, म्हणजे हे काय म्हणतात ना, हे सायन्स बघा तुम्ही, वरून जे पाणी येते ना ते असं सरळ पाणी येऊन ते त्या गोमुखातून पाणी बाहेर येते आणि ते पाणी इतकं गोड, इतकं छान आहे पिण्यासाठी, थंड असं आणि खूप छान असं दिसतंय पण ते स्वच्छ पाणी आहे, अगदी स्वच्छ पाणी.
इथे तुम्हाला देणगी द्यायची असेल तर इथे तुम्ही देऊ शकता देणगी आणि तिथेच तुम्हाला प्रसादही मिळतो. आतमध्ये खूप सुंदर अशी केशवराजांची मूर्ती आहे. केशवराज म्हणजे विष्णूंची मूर्ती आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.